नमस्कार. ईश्वरी इंदोरला जायला निघालेली असते, पण काही कारणास्तव ईश्वरी इंदोरला जातच नाही, ती तिथेच थांबते. त्यामुळे सुप्रिया ईश्वरीला म्हणते, ईश्वरी अगं तू जर का इथे थांबलेस तर तुला एक गोष्ट का कळत नाही आहे? तू प्लीज लवकरात लवकर ऑफिस जॉईन कर. अर्णव तेच म्हणत होता ना तुला. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, खरं सांगू का आई, मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर मला एका गोष्टीची खूपच चिंता लागली, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला अर्णव सरांशी बोलायला पाहिजे. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, ईश्वरी अगं अर्णव प्रत्येक वेळेला तुला समजवण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक वेळेला तो तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहतो, पण तू मात्र त्याच्याशी असं का वागतेस तेच मला कळत नाही. ईश्वरी प्लीज असं नको वागूस, तुला काही गोष्टी का कळत नाही आहेत? प्लीज ईश्वरी समजून घे. तेव्हा ईश्वरी म्हणते, पुरे, काहीच समजून घ्यायचं नाही. लवकरात लवकर एक गोष्ट मला स्पष्ट करायची आहे, ती म्हणजे काही झालं तरी मी आता अर्णव सरांशीच बोलणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला म्हणतो, तू इंदोरला नाही गेलीस? त्यावेळेला ईश्वरी बोलते, नाही, खरं सांगायचं तर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा अर्णव बोलतो, बोल ना. त्यावेळेला ईश्वरी बोलते, मला पुन्हा एकदा ऑफिस जॉईन करायचं आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ही तर चांगलीच गोष्ट आहे, मला खूप आनंद झाला तू हा निर्णय घेतलास तो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्हाला आनंद झाला अर्णव सर, तुम्हाला? तेव्हा अर्णव बोलतो, हो, तू नेहमी वाकड्यातच का शिरतेस? मी तुला सांगतोय ना मला आनंद झाला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे, आता उगाच गोष्टी ताणू नकोस, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. काय बोलायचं आहे तुला? मला तर तुझ्या गोष्टीच कळत नाही. मुळात तू अशी का वागतेस तेच मला समजत नाही आहे. आता खूप झाला, खरंच मला तुझा खूप राग यायला लागलाय. तेव्हा ईश्वरी म्हणते, जाऊ देत ना सर, पण मला ऑफिस जॉईन करायचं होतं आणि तेच ऑफिस जॉईन करण्यासाठी मी आली आहे. तेव्हा अर्णव बोलतो, thank you, आभार मानू का मी तुझे? तेव्हा ईश्वरी बोलते, मानायचे असतील तर माना. तेवढ्यात मात्र लावण्य आलेली असते. लावण्य मोठ्याने ओरडते, तू इथे काय करतेस? त्यावेळेला अर्णव बोलतो, तू अजून गेली नाहीस? तुला तर सकाळीच मी इथून बाहेर काढलं होतं ना, तरीसुद्धा लाजग्यासारखी राहिलीस. प्लीज जा ना इथून, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही.
तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, काही झालं तरीसुद्धा मी इथे उगाचच तुझं तोंड बघणार नाही लावण्या, जा. तेव्हा लावण्या बोलते, अर्णव आत्ता मला समजतंय तू हे सर्व का केलंस ते. मला कळून चुकलं तू मुद्दाम खोटेपणा केलास. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी अजिबात खोटेपणा केला नाही. मी तुला इथून जायला सांगितलं नव्हतं, तर सकाळी तू जे मला प्रश्न विचारलेस त्यामुळे मला तुला इथून बाहेर काढावं लागलं. मला तर तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादाला उगाचच लागायचं नाही. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी लवकरात लवकर तू इथून बाहेर जा, नाहीतर मला तुला थोबडवून बाहेर काढावं लागेल. तेव्हा लावण्या बोलते, आवाज खाली अर्णव, आवाज खाली. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. त्यावेळेला लगेच लावण्या अर्णवला बोलते, ए आर तू तर गप्पच बस, एक नंबरचा खोटारडा निघालास तू. तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. ए आर तू असं का वागलास? अरे माझ्याशी मुद्दामून तू असं वागतोस का? या मुलीची तर लायकी नाही, तरीसुद्धा तू हिला ऑफिसमध्ये बोलावलंस, असं का केलंस? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, लावण्या मॅडम तुम्ही जरा माझ्याशी नीट बोलत जा. जर का माझ्याशी या भाषेत बोलत गेलात ना तर बघा मी कसं करेन ते. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला काहीच बोलायची इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, तू माझ्याशी पंगा घेतलायस. तेव्हा ईश्वरी बोलते, मी कुणाशी पंगा घेतलाय याच्याशी मला काही संबंध नाही आणि मुळात मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला तुमचं काहीतरी केलंच पाहिजे, तुम्हाला चोख उत्तर असं दिलंच पाहिजे, त्याशिवाय मी तुमचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज प्लीज लावण्या, तू इथून निघून जा. मला तुझ्याशी खरंच बोलायची इच्छा नाही लावण्या. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस. पण लावण्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते आणि लावण्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, आता खरंच सगळ्या गोष्टी पुरे करा आणि प्लीज अरे यार मी तुला सांगते ना, या मुलीला तू ऑफिसमधून बाहेर काढ. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, काही झालं तरीसुद्धा मी. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, मुळात लावण्या मॅडम, अर्णव सरांनी मला ऑफिस जॉईन करायला सांगितलेलंच नाही, तर मी स्वतःहून ऑफिस जॉईन करण्याचा निर्णय घेतलाय. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, काय लाजग्यासारखा निर्णय घेतलास, लाज नाही का वाटत?
अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. मुळात तुझं हे वागणंच पटलेलं नाही. तू इथे का काम करत होतीस? तुझ्या लॉकेटसाठी. तुझं लॉकेट घेतलंस आणि तू निघून गेलीस ना, तरीसुद्धा तू इथे परत का आलीस? तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ती बोलते, एक मिनिट, मी कुठे काम करायचं आणि कुठे नाही हा माझा प्रश्न आहे, तुम्ही बोलायची इच्छाच गरजच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, प्लीज लावण्या, तू आता स्वतःहून इथून निघून जा, तुला इथे बोलायची गरजच नाही. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जर का स्वतःहून गेलीस तर बरं होईल, नाहीतर मला तुला थोबडवावं लागेल. त्यावेळेला मात्र AR खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही शांत व्हा, तुम्ही कशाला स्वतः रागराग करून घेताय? मुळात लावण्या मॅडमना स्वतः समजायला पाहिजे त्या कसं वागतायत ते. एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे मला, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच वाटत नाही, लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र AR खूपच चिडलेला असतो आणि तो लावण्याला केबिन बाहेर ढकलतो आणि लावण्याला बोलतो, माझ्या ऑफिसमध्ये कुणी काम करायचं आणि कुणी नाही हा सर्वस्वी निर्णय माझा असणार आहे आणि काही झालं तरीसुद्धा आता मी तुला या ऑफिसमध्ये पुन्हा कधीच जॉईन करून घेणार नाही. प्लीज तू इथनं लवकरात लवकर जा आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला या ऑफिसमध्ये येऊ देणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी लावण्याकडे बघून हसत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि ईश्वरीने लावण्याला चांगला चिंगा दाखवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.